स्वर्गीय दादांना श्रद्धांजली वाहत असताना हा दिवस आयुष्यात येईल असं कधीच वाटलं नाही. कारण निकम साहेब गेले त्यावेळी ह्याच मंडपात इथंच दादा भाषणाला उभे होते. तो क्षण सहज डोळ्यासमोर जातो. कितीतरी गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, बोलण्यासारख्या आहेत. निकम साहेब त्यावेळी मुंबईच्या बॉम्बे हॉस्पिटलला ऍडमिट होते. मुंबई आम्हाला माहीत नव्हती. मी आणि गुलाब सुर्वे आम्ही पहिले तिथं होतो. कुठं जायचं काय माहीत नव्हतं, पैसे कुठून भरायचे असतात, किती भरायचे याची कल्पना नव्हती. आणि क्षणभर त्या माणूस आला सांगत की 2 लाख तुमचे कोणते भरून गेले. तेव्हा कळलं की ते पैसे दादानी भरले होते. असा एक वेगवेगळ्या टप्प्यावरचे ऋणानुबंध आहेत. 2000 पासून माझी आणि दादांचा संपर्क चालू झाला. निकम साहेबांनी सांगितलं की तू काय ते कामं घेत जा, ओळख वाढव. मी सुरुवातीला रत्नागिरी जिल्ह्यातलं काम नेलं असेल ते म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातल्या नर्सरीचं काम होतं. तेव्हा त्यांच्याकडे हॉर्टिकल्चर मिनिस्ट्री होती आणि क्षणभरात डायरेक्टरला फोन करून तिथल्या तिथं ते काम करून दिल्यानंतर दादांकडे जाण्याचा नेहमीच एक वेगळा स्वरूप त्या दिवसापासून आला. हे संबंध वाढत गेले, ऋणानुबंध वाढत गेले. पवार साहेबांशी नातं होतं, दादांशी एक वेगळं नातं तयार झालं. या नात्यातून भावनिक नातं कधी जमत गेलं तेही कळलं नाही. निवडणुका येतील जातील, राजकीय काय होईल त्याची मला पर्वा नाही, चिंता नाही किंवा त्याची आम्हा कोणाला काळजी नाही. परंतु दादांसारखा नेता कायम तिथं असला पाहिजे ही एवढीच आमची भूमिका होती. सह्याद्री शिक्षण संस्थेचं अतोनात नुकसान झालं, आमच्या परिसराचं नुकसान झालंय, ही एक वेगळी बाजू. परंतु त्याचबरोबर दादा असणं हे सर्वसामान्य कार्यकर्त्याला किती महत्वाचं होतं हे तुम्ही सगळेजण जाणता. मी अनेक वेळा अनेकांना सांगायचो की दादांची ओळख बऱ्याच लोकांना पटलीच नाही. लोक म्हणायचे फटकन बोलतात, असं बोलतात, एवढीच लोकांसमोर गेली. परंतु दादा किती कामाचे होते. 6 वाजल्यापासून रात्री 10, 11, 12 वाजेपर्यंत सर्वसामान्य लोकांचं काम करणं. आता इथे सांगितलं ना, यांचं अमजदचं उदाहरण आप्पाने. मी नेहमी प्रत्येकाला सांगायचो की मला घेऊन जाऊ नका, मला घेऊन गेल्यावर कदाचित तुमचं काम कमी जास्त होईल, पण तुम्ही पत्र घेऊन जाल ते काम तुम्ही 100% दादा करतील हा विश्वास या सगळ्यामध्ये असायचा.
काल आजचा दिवस माझ्यासाठी कालपासून खूप कठीण आहे, कारण निकम साहेब गेल्यानंतर खऱ्या अर्थाने आम्हा कोणाचा आधार होता तो दादांचा होता. कुठच्याही बाबतीत कधी काही घडलं तरी अगदी मी घरी सांगायचो की मी जरी नसलो तरी तुम्ही कधी दादांकडे गेला ते कुठचंही काम दादा पहिल्या फेरीत करतील हा विश्वास होता. माझा नातू देखील म्हणतोय की दादा आल्याशिवाय मोठाचं लग्न करायचं नाही. ही एक भावना छोट्या छोट्या मुलांमध्ये देखील प्रचंड होते. फार काही बोलावं असं मला आजच्या घडीला तरी काय वाटत, बोलताच येत नाही. पण या चिपळूणसाठी दादाने खूप केलं. चिपळूणच्या पुरामध्ये काम केलं, गाळ उपशासाठी केलं, पाणी योजनेसाठी केलं, अन्य गोष्टीसाठी केलं. आता त्यांच्या मनामध्ये 22 जो पुरासाठी काम करण्याचा संकल्प होता, त्याचबरोबर वेगळ्या टेक्निकने ते पाणी आपल्याला धामणवण्यापर्यंत उचलायचं होतं. अशी अनेक कामं त्यांना समोर ठेवून आपल्याला करायची होती. या सावर्ड्यामध्ये बसलं, आपल्याला माहिती आहे 90 कोटीचं धरण सगळ्या एकमेव आमदार होतो की एकाचच काम झालं होतं. कारण मीच दादांना सांगितलं माझं हे काम झालं नाही तर मी उभाच राहणार नाही. त्या दिवशी त्यांनी 90 कोटीची ऑर्डर स्वतःच्या ताकदीवर काढली. डेरवणच्या धरणाचं दुरुस्ती असेल, पाणी योजना 22 कोटीची असेल, बाकी छोटी मोठी अनेक कामं त्या माध्यमातून केलं. आता कसब्याचं जे उदाहरण दिलं ते दादांचं एक स्वप्न होतं की काही झालं ते छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक हे वेगळ्या पद्धतीने करायचं, संपवायची भूमिका असते. पण दादा कधीच सुडाचं राजकारण केलं नाही. जे होईल ते होईल, नाही होईल ते नाही होईल, ही भूमिका दादांची कायमस्वरूपी होती. दादांचे विचार घेऊन सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम, सर्व समाजांना सर्व घटकांना बरोबर घेऊन घेण्याचं काम त्यांच्या माध्यमातून निश्चितपणे होईल. जसं चिपळूणला मुस्लिम समाजाच्या हॉलसाठी खास बाब म्हणून त्यांनी मंजुरी दिली. आताही आम्ही जाणार होतो की वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला काय करता येईल, ह्या सगळ्या गोष्टी आता अधुऱ्या राहिलेल्या आहेत. दादांची पोकळी आणि उणीव मला वाटत नाही कोण काढणारा आता तरी जन्माला येईल असं, कारण ते वेगळ्या मुशीतून तयार झाले होते. पवार साहेबांच्या मुशीतून तयार होत असताना दूध विकण्यापासून ते अंडी विकण्यापासून त्यांची खरी म्हटलं तर सुरुवात होती आणि त्या माध्यमातून त्यांनी पुढे जाण्याचं काम केलं होतं. सर्वसामान्य जनतेशी अतिशय चांगल्या पद्धतीने वागायचे. आमच्या जिल्हा बँकेबद्दल ते नेहमीच खूप ताकदीने सांगायचे.
चोरगे सरांनी पण कशा पद्धतीने बँक उभी केली हे वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्यांना सांगायचे. हा सगळा आज खूप आम्ही पोरके आहोत, पोरके झालेलो आहोत, हे निर्विवाद सत्य आहे. पण दादांची आठवण ठेवून त्यांच्या विचाराची जडणघडण तुम्हा आम्हाला पुढे न्यायचे. ती नेत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे सामाजिक बांधिलकी जपून पुढे जायचं. शेवटच्या टप्प्यातलं 3 दिवसाआधीचं भाषण आजही अंगावर काटा आणणार आहे. त्यांनी सांगितलं होतं राजकारण कशा पद्धतीने चाललं. तुम्ही सर्व तरुण मुलांनी राजकारणापेक्षा व्यवसाय, धंद्यात, शिक्षणात खूप मोठं काम करा. मी असेन नसेन पण काम करण्याची पद्धत तुम्ही पुढे नेत जा. हा संदेश खूप मोलाचा आहे. येणं शक्य होणार नाही, कारण तुझं आणि पवार साहेब गोविंदरावांचं खूप वेगळं नातं आहे. पण ठीक आहे, तू येऊ नको पण तू माझाच आहेस एवढं लक्षात ठेव. कधी काम असेल ते माझ्या बरोबर आहे. आणि दुसऱ्या वेळी ज्यावेळी घडलं त्यावेळी मी दुसऱ्या क्षणाला शब्द दिला की काही झालं ते दादा जे होईल तर ते होईल, पण मी तुमच्यासोबत. त्यामुळे ह्याचा त्यांनी कधी राग धरला नाही की पहिल्या वेळी हा सांगून आला का नाही, कारण त्यांनाही माहिती होती परिस्थिती कशी आहे, काय आहे, आमचं साहेबांचं कसा संबंध होता. या सगळ्या परिस्थितीतून आपल्याला जात असताना आजचा दिवस हा आयुष्यातला सगळ्यात काळा दिवस असल्यासारखा आहे. या मैदानावर दादा येतील, सगळ्यांना भेटायला एकत्र करू, सगळ्यांच्या ओळखी करू, फोटो काढू, हीच आमची नेहमीची इच्छा असायची. आता सुद्धा 14-15ला चोरगे सरांकडे येणार होते, 20ला मुक्ताच्या लग्नाला येणार होते. मी म्हटलं दादा 2 दिवस कशाला, 14ला याल तेव्हाच घरी या. नाही म्हटले, मी लग्नाला काही झालं तरी येणारच आहे. असा एक स्नेह होता, तो सांगू शकणारा नव्हता. हे त्यांचे हे सगळ्या वेगवेगळ्या आजच्या प्रसंगी फार काही न बोलता त्यांच्या चरणी नतमस्तक होईल, त्यांना त्यांची आठवण आपल्यामध्ये कायम राहण्यासाठी जेवढं चांगलं वागता येईल, जेवढं दुसऱ्याचं चांगलं करता येईल, एवढ्याच उद्देशाने पुढं पण काम करत राहू, एवढंच सांगतो आणि थांबतो.
मला थोडंसं वाईट वाटल्यानंतर मी म्हटलं की ठीक आहे, आता झालंय, त्या गोष्टी नाकारू शकत नाहीये, दिसते ते आपल्याला वास्तव समजते. आम्ही सगळी मंडळी बाहेर पडलो, सर लगेच बारामतीला गेले आणि नंतर ज्या पुढच्या ज्या नियोजनाच्या गोष्टी असतात त्या काही मंडळी आम्ही बसून एकत्रितपणे करीत होतो. परंतु दुःख याचं आहे की दादांसारखा भक्कम नेता आणि आपला पाठीराखा, आपला कुटुंब प्रमुख, आपल्या पक्षाचं कुटुंब प्रमुख हे दादा होते आणि ते आपल्यातून जाणं हे केव्हाही आपल्याला परवडणारं नाहीये. आणि ही गेलेची पोकळी आता ही निर्माण झाली आहे ती कदापि भरून निघणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण का दादांचा स्वभाव आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. दादा वक्तशीर होते, दादा स्पष्ट होते आणि दादा थोडे कडक देखील होते. परंतु दादा जरी कडक असले तरी पण त्याच्यामध्ये एक माया पण होती, प्रेम पण होतं. कारण का आपण बघितलं असाल की दादा ज्या वेळेला मिस्किलपणे बोलायचे त्यावेळेला सगळा राग, सगळा ताण ते विसरून आपलं मिस्किलपणे बोलणं ते चालू ठेवायचं. दादांचा आणि माझा जवळजवळ सरांच्या माध्यमातून असेल आणि इतरांच्या माध्यमातून असेल जवळजवळ 10-12 वेळा त्यांच्याजवळ भेटण्याची मला वेळ आली किंवा 10-12 वेळा आम्ही त्यांना भेटलो. आणि ह्या बघितल्यानंतर दादांची जी कार्यशैली होती, दादांनी एखादा शब्द दिला की तो ते काम कशाही पद्धतीचा असू दे, कुठल्याही अडचणीचा असू दे, ते 100% होणाऱ्याची गॅरंटी होती. कारण का दादांचा शब्द मग त्याच्यासाठी कुठलाही कागद, कुठलंही निवेदन किंवा कुठलाही ऑर्डर ही लागत नव्हती. तर दादांचा शब्द हीच त्या कागदावरची सही असायची आणि त्यामुळे काम झालं या अभिभावामध्ये सर्व मंडळी आपण किंवा आम्ही सर्व मंडळी बाहेर पडायचो.
दादा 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 येणार म्हटलं, प्रचंड गर्दीत दादांना बुके देण्यासाठी किंवा दादांबरोबर फोटो काढण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याची म्हणजे आमच्यासारख्या कार्यकर्त्याची धडपड चालू असायची. आज सर्व निशब्द झालेले आहेत. प्रत्येकाला वाटतंय की आपल्या घरातलंच कोणतरी गेलेलं आहे. काल सरांच्या बरोबर अंत्यदर्शनाला जाता आलं, दादांच्या बरोबर दोन पावलं चालता आलं, तेवढंच भाग्य म्हणायचं. किस्से अनेक आहेत, पण एक किस्सा सांगतो की वरून फणसासारखे दिसणारे परंतु आतमध्ये गऱ्यासारखे असणारे दादा वानखेडे स्टेडियमवर तटकरे साहेबांचे 71 होती आणि त्याचं निमंत्रण होतं. आम्ही गेलो होतो, सर सारखे बोलवत होते पुढे पुढे, पाठीमागं बसून कादरानं आपला पाठीमागं बसलेलं होतं. मी सरांना हळूच म्हटलं की साहेबांकरता पेढे आणले.
सरांनी सांगितलं, जा लवकर घेऊन ये. आणि मी ड्रायव्हरला पेढे आणले ड्रायव्हरकडून. पेढे द्यायला गेलो तटकरे साहेबांना, सर म्हटले नाही, दादांना दे. दादांच्या हातात पुढा नेला, दादाने पाहिलं नाही, उठून उभे राहिले आणि तो पेढ्याचा बॉक्स असा देत असताना दादाने असा उभा केला जसं काय एखाद्या पुस्तकाचं प्रकाशन करतोय आणि असा उभा करून फोटो काढायला सांगितलं. एवढा आतून जवळीक असणारा नेता किंवा धडाडीचा नेता आता होणं थोडंसं अशक्य वाटतंय.